जिल्हास्तरीय पंचायत समिती सदस्य संघटना भंडारा आणि गोंदियाच्या माध्यमातून सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास महामेळावा संपन्न झाला. पंचायत समिती सदस्य शेवटच्या व्यक्तीपर्यंत विकास, शासनाच्या योजना पोहोचविणारा दुवा आहे. त्यामुळेच पंचायत समिती सदस्यांची भूमिका नेहमी जिल्हा परिषद सदस्य किंवा ग्रामपंचायत सदस्यांच्या तुलनेत जास्त समन्वयाची असली पाहिजे. अनेकजण ही भूमिका यशस्वीरित्या पार पाडतात. मात्र दहा ते पंधरा गावांचा समावेश असलेल्या पंचायत समिती सदस्याला एखाद्या गावाच्या सरपंचापेक्षाही कमी मानधन मिळत आहे. त्यांच्या मानधनवाढीसाठी नक्कीच प्रयत्न करणार असल्याचे मत आमदार परिणय फुके यांनी व्यक्त केले. या प्रसंगी संघटनेच्या वतीने मांडण्यात आलेल्या मागण्यांपैकी सर्व महत्त्वाच्या मागण्या मान्य करून त्या पूर्ण करण्याबाबत त्यांना आश्वासन दिले. यावेळी भंडाराचे जिल्हाध्यक्ष हिरालाल नागपुरे यांच्यासह सभापती, उपसभापती, पंचायत समिती सदस्य आणि विविध मान्यवर मंडळी उपस्थित होते.